नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. सोमवार दिनांक 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सवास प्रारंभ होत आहे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवीच्या वेगवेगळ्या 9 रूपांची पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्र उत्सवाला विशेष महत्त्व आहे. संपूर्ण भारतामध्ये शारदीय नवरात्र उत्सव हा वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये हा उत्सव कुलदेवीला समर्पित आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना होते. तर आपल्या घरामध्ये घटस्थापना झाल्यानंतर काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. जर आपण या नियमांचे पालन केले तर कुलदेवीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. कुलदेवीचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, तिची अखंड कृपा आपल्या कुटुंबावर राहते. त्यामुळे नवरात्र उत्सवामध्ये आपण काही चुका टाळायच्या आहेत, त्याचबरोबर काही नियमांचे पालन आपल्याला करायचे आहे. चला तर मग आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सोमवार दिनांक 22 सप्टेंबरपासून नवरात्र उत्सवास प्रारंभ होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते. आपल्या देवघरामध्ये घट बसवतो तर हा कुलदेवीला समर्पित आहे. कुलदेवीचं अखंड कृपा आपल्या घरावर राहावी यासाठी या नियमांचे आपल्याला पालन करायचे आहे. तर सर्वत्र अगदी मंगलमय आणि भक्तिमय वातावरण असते. त्यामुळे या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण काळे वस्त्र अजिबात परिधान करायचे नाही. स्त्रिया पुरुष यांनी दोघांनीही या 9 दिवसामध्ये काळे वस्त्र परिधान करू नये. म्हणजेच आपण कोणत्याही शुभ रंगाचे कपडे या वेळेत घालायचे आहेत. त्याचबरोबर आपण कोणाशी वाद घालू नये, भांडणे करू नयेत, कोणाबद्दल अपशब्द बोलू नये, नकारात्मक व्यक्तीपासून दूर राहावे. त्याचबरोबर आपल्या मनातही आपण नकारात्मक विचार आणू नयेत, सकारात्मक विचार करावा. त्याचबरोबर घरातील वातावरण हे सकारात्मक आणि शुद्ध असावे. आपल्या घरी आपण घटस्थापना करत असतो तर आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो असणे आवश्यक आहे. तरच तुम्ही घरामध्ये आपल्या घटस्थापना करायची आहे. नवरात्रीच्या काळामध्ये गाय कुत्रे आपल्या दारामध्ये आले किंवा एखादा भिक्षुक आला तर त्यांना परत पाठवू नये. तर आपण गाय कुत्रे आले असेल तर त्यांना चपाती भाकरी खायला द्यावी. कोणी गरजवंत आले असेल तर त्यांनाही काहीतरी द्यावे. त्याचबरोबर कोणी स्त्री असेल तर त्यांना देखील आपण दूध चहा असे पदार्थ द्यायचे आहेत. कारण देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरी येत असते. तर घरी आलेल्या स्त्रीला रिकामे पाठवू नये, तर तिला हळद कुंकू लावून आपण दूध चहा वगैरे द्यायचं आहे. नवरात्रीच्या काळामध्ये चामड्याच्या वस्तू वापरू नयेत. चप्पल, बूट, बेल्ट या चामड्याच्या वस्तू नवरात्रीमध्ये वापरू नयेत. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये नखे कापणे, दाढी करणे, केस कापणे हे टाळायचे आहे. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावत असतो. तर हा अखंड दिवा लावल्यानंतर आपण आपल्या घरातून कुठेही कुलूप लावून बाहेर जाऊ नये. नवरात्री काळात बरेचजण देवदर्शन घेतात किंवा कुलदेवीचे दर्शन जातात. अशा वेळी घराला कुलूप लावून जात असतात. घरामध्ये एखादी व्यक्ती तरी असावी, कारण हा अखंड दिवा विझण्याची शक्यता असते. तर हा अखंड दिवा विझू नये म्हणून घरातील एखाद्या व्यक्तीने तरी घरात थांबावे. जर तुम्ही जॉब करत असाल, तुम्हाला दिवसभर बाहेर राहावे लागत असेल तर सकाळी जातानाच आपण अखंड दिव्याची जी वात असते त्याची काजळी काढायची आहे. त्याचबरोबर दिव्यामध्ये पुरेसे तेल टाकायचे आहे. संध्याकाळी घरी आल्यानंतर आपण हातपाय स्वच्छ धुवूनच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. नवरात्र काळामध्ये जर स्त्रियांना मासिक धर्म आला तर अशा वेळेत आपण सर्व नियमांचे पालन करायचे आहे, कारण देवीला स्वच्छता आवडत असते. त्यामुळे आपण नवरात्र काळामध्ये जर स्त्रियांना मासिक धर्म आला तर अशा वेळी घरातील इतर व्यक्तींनी आपल्या देवघरातील अखंड दिवा वगैरे व्यवस्थित आहे की नाही, त्याचबरोबर इतरही काही गोष्टी असतील त्या घरातील इतर व्यक्तींनी करायच्या. मासिक धर्म आलेल्या स्त्रीने घरामध्ये इकडे तिकडे सतत फिरू नये. काही ठराविक नियमांचे देखील पालन करायचे आहे. ज्यांचा नवरात्रीचा उपवास आहे त्यांनी नवरात्रीच्या उपवासाचे जे काही कडक नियम आहेत ते पाळायचे आहेत. जर आपल्याला हे नियम पाळणे शक्य नसेल तर आपण उपवास नाही केला तर चालेल, त्याऐवजी तुम्ही इतर सेवा करू शकता, पण या नवरात्रीच्या उपवासाच्या नियमांचे उल्लंघन करू नये. ज्यांचा ज्यांचा नवरात्रीचा उपवास आहे त्यांनी खोटे बोलू नये, कुणाशी वाद घालू नये. नवरात्र उत्सव हा देवीचा उत्सव असतो, तर आपण आपल्या घरातील किंवा इतरही कोणत्याही स्त्रियांचा अपमान करू नये, अपशब्द बोलू नये. नवरात्रीमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे, त्याचबरोबर मांसाहारही टाळायचा आहे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण सात्विक आहारच घ्यायचा आहे. त्याचबरोबर देवीलाही मिठाई, फळे असा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. तिखट, तामसी पदार्थांचा नैवेद्य देवीला दाखवू नये. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करतो, तर या दिवशी आपण विड्याच्या पानावर देवांची पूजा करत असतो. तर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण देव हलवायचे नाही, त्याचबरोबर आपण घट जो आहे तोही हलवायचा नाही. तुम्ही कामानिमित्त बाहेरगावी राहत असाल आणि जर तुमच्या सासूबाई घट बसवत असतील तर तुम्ही बसवण्याची आवश्यकता नाही. तुमच्या सासूबाई बसवत नसतील तर तुम्ही बसवला तर चालेल, पण आपल्याकडे कुलदेवीचा टाक किंवा फोटो असणे आवश्यक आहे. बरेच जण घटस्थापना करत नाही, तर आपण नवरात्रीच्या काळामध्ये अखंड दिवा लावला तर चालतो, कारण हा दिवा आपल्या कुलदेवीला समर्पित असतो. आपल्या कुळासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी हा अखंड दिवा आपण जरूर लावायचा आहे. जर तुम्ही घट बसवत नसाल तर तुम्ही देवीच्या काही सेवा करणार असाल तर त्या तुम्ही करू शकता. नवरात्री उत्सवामध्ये कन्यापूजन केले जाते, तर अशा वेळी आपण ज्या मुलींना घरी जेवायला बोलवतो आणि कन्यापूजन करतो, तर अशा वेळी आपण ज्या मुली बोलवतो तर त्या लहान असावेत. ज्यांना मासिक धर्म आला आहे अशा मुलींना आपण बोलवायचे नाही, तर आपण लहान मुलींना बोलवून त्यांचे कन्यापूजन करायचे आहे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये या नियमांचे पालन आपल्याला करायचे आहे, तरच आपण केलेल्या सेवेचे फळ मिळते. कुलदेवीचा अखंड आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्या मुलांवर राहतो. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.